नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महादेव मुंडे प्रकरणामध्ये कुठंतरी मोठे मासे गळाला लागले अशा प्रकारच्या बातम्या आता आलेल्या आहेत. परंतु ते मोठे मासे नेमके कोण आहेत, तर ते आहेत valmikkarad यांची दोन मुलं. valmikkaradचे दोन मुलं हे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि तब्बल त्यांची सतरा तास चौकशी करण्यात आलेली आहे. नेमकं त्या चौकशीमध्ये त्यांना काय विचारण्यात आलेलं आहे, महादेव मुंडेंच्या हत्येसंदर्भामध्ये त्यांच्याकडे असे काय पुरावे सापडलेत का पोलिसांकडे की ज्यामुळे valmikkaradला किंवा valmik karad मुलाला या सगळ्यामध्ये दोषी धरण्यात आलेलं आहे. valmik karad मुलांची चौकशी करण्यात आलेली आहे. नेमकं काय आहे प्रकरण हेच आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपण जर पाहिलं महादेव मुंडे हत्या प्रकरण आता महाराष्ट्रामध्ये सध्या जास्तीत जास्त चर्चेला जाणारं प्रकरण आहे. महादेव मुंडेंची हत्या झाली, त्यांचं मांस valmikkaradच्या टेबलवर ठेवण्यात आलं किंवा महादेव मुंडेंना कशा प्रकारे क्रूरपणे मारण्यात आलं, फोटो सगळे काही समोर आले. समोर ते कोणी आणले तर ते आणले बाळा बांगर यांनी. बाळा बांगर यांनी स्वतः समोर येऊन सांगितलं की हे काही सगळं जे काही झालेलं आहे ते माझ्या डोळ्यासमोर झालेलं आहे किंवा मी याचा साक्षीदार आहे, मी साक्ष द्यायला कधीही तयार आहे. valmikkaradचे दोन्ही मुलासंदर्भात असो, valmikkarad संदर्भात असो किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये महादेव मुंडेंची हत्या कोणी केली या सगळ्या गोष्टीमध्ये मी साक्ष द्यायला तयार आहे आणि लवकरच मी साक्ष देईल सुद्धा. पोलिसांकडे सगळी माहिती मी पुरवलेली आहे आणि आता इथून पुढे जे काही न्यायालयीन खटला चालू होईल त्या खटल्यामध्ये कुठंतरी माझा वाटा जास्तीत जास्त राहणार आहे अशा प्रकार सुद्धा बाळा बांगर यांनी म्हटलेलं आहे. याच्यामध्ये त्यांना विचारण्यात आलं, तुम्ही इतके दिवस कुठं होतात किंवा एवढे दिवस त्यांची जर हत्या झाली तर त्या दिवसापासून तुम्ही कुठं गायब होतात, तर त्या दिवशी त्यांनी, त्यांनी त्याच्यावर सुद्धा उत्तर देताना सांगितले आहे की मी याच्या आधी सुद्धा पाच सहा महिन्यामध्ये केस पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे, त्याचा जबाब जो काही आहे तुम्ही दिलेला आहे. आणि आता बाळा बांगर यांनी असं रान पेटवलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांपासून ते थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांपाशी हे सगळे गेलेले आहेत valmikkarad यांच्या संदर्भामध्ये तक्रार करण्यासाठी किंवा परळीमध्ये जे काही महादेव मुंडे यांची हत्या झालेली आहे, ज्ञानेश्वरी मुंडे ज्या त्यांच्या पत्नी आहेत, ज्या रात्रंदिवस पळतायत की कुठेतरी आपल्या पतीला न्याय मिळावा आणि आपले जे काही येणारी पिढी आहे ती सुरक्षित व्हावी आणि कुठंतरी आपल्या लेकराबाळांना या सगळ्या गोष्टीमध्ये बदला घेण्याची भावना राहू नये, कायद्याच्या मार्गाने कुठेतरी न्याय मिळावा अशा प्रकारची त्यांची भावना आहे आणि म्हणून या भावनेतून त्या पळतायत. आणि बाळा बांगर यांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे त्यामध्ये आता valmikkarad यांचे दोन मुलं सापडले आहेत, चार जण महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये समोर आलेले आहेत, सापडले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन लोक ते असे आहेत ते म्हणजे valmikkarad यांचे मुलं आहेत आणि त्यांची तब्बल सतरा तास चौकशी करण्यात आलेली आहे. सतरा तास चौकशीमध्ये त्यांना महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये संशयित होते म्हणून पोलिसांनी त्यांना धरलं होतं. मात्र आता त्या संदर्भामध्ये नेमकं काय समोर येतंय किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये हे मुलं valmik karad यांची आहेत की नाही हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. त्यानंतर आहेत गोट्या गीते नावाचा आरोपी सुद्धा फरार आहे. वेगवेगळ्या लोकांना धमकी देतोय किंवा व्हिडिओ बनवून सांगतोय की अंजली दमानिया असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील यांनी काय काय केलेलं आहे किंवा यांनी कशा प्रकारे valmik karad यांच्यावर आरोप केलेले आहेत. वाल्मिक कराडचा मी एक भक्त आहे किंवा वाल्मिक कराडचा जवळचा माणूस आहे म्हणून मला टार्गेट केलं जातंय अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. कुठेही मी अशा प्रकारचे गुंडागर्दीचे कामं करत नाही, काही मुली उचलल्या नाहीत किंवा काही केलं नाही. जे काही आरोप अंजली दमानिया यांनी केले होते की मुली उचलल्या किंवा रामनाम सत्य हे अशा प्रकारचे जे काही टाकलं होतं त्यांना त्या व्हिडिओमध्ये ते सगळं काही खोटं आहे अशा प्रकारचं गोट्या गीतेचं म्हणणं आहे. आणि आता पोलीस पोलिसांची पथकं तर त्या गोट्या गीतेच्या मार्गावर आहेतच, गोट्या गीतेला लवकरात लवकर पकडणार आहेत अशा प्रकारची पोलिसांची माहिती आहे. कारण आपण जर पाहिलं तर भरपूर पथक हे आता वा गोट्या गीते या शोधाच्या मार्गावर आहेत. गोट्या गीतेला लवकरच धरण्यात येईल अशा प्रकार सुद्धा सांगण्यात येते. आणि कुठेतरी आता गोट्या गीते पळत असला तरी सुद्धा लवकरच तो सापडणार आहे. आणि गोट्या गीतेची जी काही भूमिका आहे ते लवकरच समोर येईल. गोट्या गीतेने जे काही कांड केलेले आहेत ते सगळे आता लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. आणि यामधून कुठेतरी आता वाल्मिक कराडचे सुद्धा अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या वाल्मिक कराडच्या दोन दोन मुलांना जे काही पकडलं गेलेलं आहे त्या संदर्भामध्ये किंवा वाल्मिक कराडच्या मुलांनीच खून केलाय का अशा प्रकारचा जे काही आता तपास सुरू आहे त्याच्यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.